Not not allowed.
देखिए, जो भी है उनके सारे प्रूफ है, सारे प्रूफ है उधर.
Please, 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 please.
पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते थे और सी बी आई के पास भी प्रूफ है और मैंने भी अभी Fadnavis साहब को एक letter लिखा हुआ है.
Sir, please चला तुम्ही, प्लीज चला, चला तुम्ही सर, प्लीज चला, चला. No, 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 please, please,
सुनवाई में क्या हुआ था?
सुनवाई में उनके खिलाफ गया है सारा, उनके खिलाफ गया है.
please, please, please close this, please. अरे यार, please, please, please shut your camera, please.
मैंने सारे एक्सपो सारे evidence उनको दे दिए हैं.
Not allowed.
मैंने सारे Evidence मैंने दे दिए.
This is not this is not this is not going.
करा लो.
मैं तैयार हूँ, मैं कभी भी तैयार हूँ,
गाडीकडे चला.
तैयार है?
कभी भी तैयार हूँ, कभी भी तैयार हूँ. नार्को टेस्ट के लिए कभी भी
Please don't do this. This is not allowed.
Not allowed. और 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 किसी का और किसी का नाम आप बता सकते हैं?
और किसका नाम?
किसी के सामने रखा
गाडीमध्ये चला.
हाँ,
और किसी का नाम बता सकते हैं? किसका नाम?
गाडीमध्ये चला प्लीज.
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा हुआ है.
anil deshmukh पीए कडनं पैसे घेत होते असा थेट आरोप त्यांनी केला.
असं आहे की मी पण माध्यमातून हे बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही, कारण मी nagpur मध्ये आपल्याला माहिती आहे गेले दोन दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.
sachin waje यांनी म्हटलं की माझी नार्को टेस्ट करा, anil deshmukh पीए कडनं पैसे घेत होते असा थेट आरोप त्यांनी केला.
असं आहे की मी पण माध्यमातून हे बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही, कारण मी nagpur मध्ये आपल्याला माहिती आहे गेले दोन दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.
आता कसं वाटतंय? गोड गोड वाटतंय. आता कसं वाटतंय? गोड गोड वाटतंय. मविआची कोंबडी महायुतीचा कोंबडा कचाकच कचाकच. मविआची कोंबडी महायुतीचा कोंबडा कचाकच कचाकच. मित्रांनो, कदाचित तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की आज अचानक मूड चेंज करून आम्ही या असल्या घोषणा का दिल्या असतील बरं. कॉलेजचे जुने दिवस आठवले हो, जेव्हा कॉलेजमध्ये शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलनाच्या दरम्यान क्रीडा स्पर्धा व्हायच्या तेव्हा वेगवेगळे ग्रुप असायचे आणि ते आपापल्या ग्रुपला चीअरअप करण्यासाठी अशा घोषणा द्यायचे. आज अशाच घोषणा महायुती आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सुद्धा देत आहेत. नेमका काय प्रकार झालेला आहे आणि मविआच्या कोंबडीला महायुतीच्या कोंबड्याने कशी झापड मारलेली आहे हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला समजणार आहे. तेव्हा आजचा हा खास व्हिडिओ अजिबातच चुकवू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. मूळ मुद्द्याला मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर छोटीशी विनंती आहे, अजून जर maha prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीची एक घायाळ कोंबडी दाखवली जिचं नाव sachin waje. या सचिन वाजेमुळे गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये खूप चर्चा घडत आहेत. sachin waje याने मुकेश अंबानी यांच्या घराखाली जिलेटिनने भरलेली एक गाडी ठेवलेली होती, जी मनसुख हिरेन यांची होती. त्या गाडीमध्ये मुकेश अंबानी आणि त्यांच्या परिवारासाठी धमकीचं एक पत्र सुद्धा ठेवण्यात आलेलं होतं. मात्र जेव्हा हे प्रकरण खूपच चर्चेमध्ये आलं आणि याचा तपास सीबीआयकडे जातो की काय अशी शक्यता जेव्हा निर्माण झाली, तेव्हा sachin waje यानेच सगळं प्लॅनिंग करून मनसुख हिरेनला यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला आणि मनसुख हिरेन याची हत्या सुद्धा sachin waje यांनी घडवून आणली. sachin waje यानेच स्वतःच्या हाताने मनसुख हिरेन यांची हत्या केली आणि तेव्हा विरोधी पक्षनेते असलेले devendra fadanvis यांनी हे प्रकरण इतकं उचलून धरलं की महाविकास आघाडीचा बुरखा तेव्हाच टराटरा टराटरा फाडला. sachin waje याने तेव्हा अटक झाल्यानंतर कबुली दिलेली होती की महाविकास आघाडी सरकारनेच मला सांगितलेलं होतं की शंभर कोटींची वसुली करण्याचं आपल्याला टार्गेट देण्यात आलेलं आहे. म्हणजेच uddhav thackeray आणि गृहमंत्री anil deshmukh, म्हणजे तेव्हाचे गृहमंत्री anil deshmukh यांनी आपल्याला दर महिन्याला शंभर कोटी रुपयांच्या वसुलीचं टार्गेट दिलेलं आहे असं sachin waje यांनी तेव्हा स्पष्ट सांगितलं. बरं, या सगळ्या मर्डर्सची, या सगळ्या कॉन्स्पिरसीची प्लॅनिंग ही mumbai कमिशनरच्या ऑफिसमध्ये बसून होत होती. या प्रकरणामध्ये mumbai चे तत्कालीन कमिशनर परमबीर सिंग यांना परागंदा व्हावं लागलेलं आहे. गेल्याच आठवड्यामध्ये anil deshmukh यांनी devendra fadanvis यांच्यावर बिनबुडाचे बेताल आरोप केले की devendra fadanvis यांनी त्यांचा माणूस पाठवून माझ्यावर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि आदित्य ठाकरे, uddhav thackeray यांच्यावर खोटे आरोप लावून त्यांना अटक करण्यासाठी devendra fadanvis माझ्यावर दबाव टाकत होते, प्रेशर आणत होते, असा बेताल बिनबुडाचा आरोप तत्कालीन गृहमंत्री anil deshmukh यांनी केला. हा माणूस शरद पवार यांचा वळू आहे. वळू हा कुठल्याही कामाचा नसतो. वळूचं काम काय असतं हे तुम्हा सगळ्यांना माहीत आहे. तर हा जो वळू आहे anil deshmukh नावाचा, या वळूनं हे स्टेटमेंट आत्ता दिलेलं आहे. बरं, या देशमुखांचं म्हणणं असं आहे की devendra fadanvis यांनी जेव्हा त्यांच्यावर दबाव टाकण्यासाठी त्यांचा माणूस पाठवलेला होता तेव्हा anil deshmukh हे गृहमंत्री होते. अहो, एखाद्या गृहमंत्र्यावर एखादा सर्वसामान्य माणूस दबाव टाकू शकेल का हो? तेही शरद पवारांच्या माणसावर, anil deshmukh सारख्या माणसावर. anil deshmukh यांच्याच या बिनबुडाच्या आरोपाची दखल घेत किंवा या बिनबुडाच्या आरोपाला दाखला मानत uddhav thackeray यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली. खरं तर devendra fadanvis, गिरीश महाजन यांनाच अडकवण्यासाठी, यांनाच तुरुंगात टाकण्यासाठी uddhav thackeray आणि anil deshmukh आकाश पाताळ एक करत होते. मात्र यांना ते अजिबातच जमलं नाही. यांचा डाव यांच्यावरच उलटला. sachin waje जो पोलीस सेवेमधून बडतर्फ केला गेला होता त्याला uddhav thackeray यांनी आपल्या पक्षामध्ये घेतलं त्या पक्षामध्ये त्याला एक जबाबदारी देण्यात आली आणि जेव्हा महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आलं तेव्हा देवेंद्र फडणवीसांकडे उद्धव ठाकरे सतत आग्रह करत होते की सचिन वाजेला नोकरीमध्ये रुजू करून घ्या. मात्र देवेंद्र फडणवीसांनी तेव्हा स्पष्ट नकार दिला. महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा सत्तेमध्ये आलं तेव्हा उद्धव ठाकरे यांनी सगळ्यात पहिलं काम जर कुठलं केलं असेल तर ते या नालायक सचिन वाजेला त्यांनी नोकरीमध्ये परत रुजू करून घेतलं आणि त्याच्याकरवी शंभर कोटींची वसुली करण्याचं काम धडाडीनं सुरू केलं. धडाक्यामध्ये सचिन वाजेने सुद्धा प्रचंड माल गोळा करायला सुरुवात केली. मुंबईमधल्या पंचतारांकित हॉटेलमध्ये वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस त्याच्यासाठी एक स्वीट बुक करण्यात आला होता आणि पैशांचे सगळे व्यवहार, पैशांची मोजणी त्या स्वीटमध्ये बसून होत होती. anil deshmukh, uddhav thackeray यांनी devendra fadanvis यांच्यावर जे आरोप केलेले आहेत ते किती बेताल आणि बिनबुडाचे आहेत हे आता जगजाहीर झालेलं आहे. कारण सचिन वाजे यानेच स्पष्टपणे समोर येऊन कबुली दिलेली आहे की मला वसुली करण्यासाठी anil deshmukh यांनीच सांगितलं होतं, यांचाच माझ्यावर दबाव होता आणि ही मी लेखी पत्राद्वारे राज्य सरकारला आणि गृहमंत्री devendra fadanvis यांना कळवलेलं आहे. सचिन वाजेंनी हे स्टेटमेंट्स दिल्यानंतर uddhav thackeray, संजय राऊत, anil deshmukh, शरद पवार या सगळ्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आता हे सगळे सारवासारव करण्याचा प्रयत्न करत आहेत. anil deshmukh असं म्हणतात की सचिन वाजे हा विश्वासू माणूस नाही, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. उद्धव ठाकरे यांचं सुद्धा म्हणणं हेच आहे की सचिन वाजे हा विश्वासघातकी माणूस आहे, त्याच्यावर विश्वास ठेवण्यात काहीही अर्थ नाही. काय बोलता ओ उबाठा, अहो आज तुम्ही म्हणता की सचिन वाजे हा विश्वासार्ह माणूस नाही, मग त्याला तुम्ही नोकरीमध्ये कशासाठी रुजू करून घेतलं होतं? तेव्हा तो तुमच्या विश्वासाचा होता का? म्हणजे जेव्हा तो तुमच्यासाठी शंभर कोटी रुपयांची वसुली करत होता तेव्हा तो तुमच्यासाठी विश्वासू होता आणि आता जेव्हा त्याच्या गळ्यापर्यंत प्रकरण आलेलं आहे आणि त्याला असं वाटतंय की यार मला एकट्याला सोडून हे सगळे मोकाट फिरलेले, ऐसा तो नहीं चलेगा ना भाई, मैंने अकेले ने थोड़ी खाया है पैसा, तुम लोगों ने भी तो खाया है, तुमको भी तो सजा मिलनी चाहिए ना. आता तो माणूस म्हणतोय की माझी नार्को टेस्ट करा, मी तयार आहे. जर सचिन वाजे याची खरंच नार्को टेस्ट झाली तर किती मोठे मोठे मासे गळाला लागतील याचा विचार करा मित्रांनो. anil deshmukh, uddhav thackeray, शरद पवार, संजय राऊत, आदित्य ठाकरे या सगळ्यांचा बुरखा सचिन वाजे याच्या या तीस सेकंदाच्या क्लिपने टरा टरा फाडून टाकलेला आहे. devendra fadanvis यांना जेव्हा याबद्दल विचारणा करण्यात आली की सचिन वाजेचं पत्र तुम्हाला मिळालेलं आहे का, तेव्हा devendra fadanvis असं बोलले की मी दोन दिवसांपासून nagpurमध्ये आहे, मला खरंच माहित नाही की वाजेनं असं काही पत्र पाठवलेलं आहे की नाही. मी mumbai त गेलो की चौकशी करेन, ते पत्र ब-, खरंच पाठवलं असेल तर ते पत्र बघेन आणि निश्चितच यावर राज्य सरकार योग्य ती कार्यवाही करेल, असं सांगून देवेंद्र फडणवीसांनी पत्रकारांना समाधानकारक उत्तर दिलेलं आहे. आता जेव्हा devendra fadanvis mumbai मध्ये येतील तेव्हा परत काय होणार आहे माहिती आहे का तुम्हाला?
तर परत हेच होणार. मविआची कोंबडी महायुतीचा कोंबडा कचाकच कचाकच. मविआची कोंबडी महायुतीचा कोंबडा कचाकच कचाकच. मागच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही स्पष्टपणे बोललेलो आहोत की uddhav thackeray, संजय राऊत, आदित्य ठाकरे, anil deshmukh ह्या सगळ्या नेत्यांची परिस्थिती आणि ह्यांची मानसिकता नेमकी काय आहे. तर ह्यांची मानसिकता काय आहे? चुलीपाशी हागायचं आणि अन्न नासलं म्हणून रडायचं. साधा अर्थ असा आहे की स्वतःच चुका करायच्या आणि नंतर बोंबलत सुटायचं की बघा आमच्यावर अन्याय होतोय, बघा आमच्यावर अन्याय होतोय. नकली बंडल ढोंगी नाटकी माणसं आहेत ही मित्रांनो. या लोकांचा बुरखा आता टराटरा फाटला गेलेला आहे. sachin waje अजून भरपूर स्टेटमेंट्स देणार आहे. या घटनेच्या आजूबाजूच्या अनेक गोष्टी बॅकग्राऊंडमध्ये घडत आहेत, त्या नेमक्या काय घडत आहेत, कशा घडत आहेत, त्यांचे काय काय परिणाम होणार आहेत हे आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहोत. मात्र तुर्तास तुम्हाला काय वाटतंय, sachin waje याने जो लेटर बॉम्ब फोडलेला आहे त्यानं उद्धव ठाकरेंसकट सगळ्यांनाच घाम फोडला असेल का? यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हे स्लोगन आवडलेलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये हे स्लोगन नक्की लिहा. कुठलं? मविआची कोंबडी महायुतीचा कोंबडा कचाकच कचाकच. मविआची कोंबडी महायुतीचा कोंबडा कचाकच कचाकच. मित्रांनो, अजून जर तुम्ही maha prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करून ठेवा. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि maha prapanch प्रमाणेच bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीची जी मोहीम सुरू केलेली आहे त्याला हातभार लावा, आम्हाला पाठिंबा द्या, सहकार्य करा. तुमचे आशीर्वाद आम्हाला खरंच खूप गरजेचे आहेत, ते आमच्या पाठीशी सदैव असू द्या. आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर करा, म्हणजे या जनजागृतीच्या मोहिमेला तुमचा सुद्धा हातभार लागेल. maharashtra धर्म आणि नैतिक कर्तव्य असं समजून हे काम कृपा करून करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा maha prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम.